शाळेचा एकंदरीत लेखाजोखा आपल्यासमोर मांडला गेलेला आहे, परंतु त्यात थोडीशी उणीव जी राहिली, जी आपल्यापर्यंत पोचली नाही, ती पोहोचवण्याचे काम मात्र मी या ठिकाणी करणार आहे. मगाशी सरांनी सांगितलं की पोषण आहार हा दिला जातो, परंतु मुळात आपणालाही माहिती असावं की पोषण आहार हा फक्त इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी असतो आणि आमच्या विद्यालयात जे नववी दहावीचे विद्यार्थी असतात त्यांच्या मनात न्यूनगंड तयार होऊ नये म्हणून त्याही विद्यार्थ्यांना आम्ही समाविष्ट करून घेत असतो. त्याचबरोबर शालेय शिस्तीच्या बाबतीत काटेकोरपणे विद्यार्थ्यांवर निरीक्षण ठेवणं, विद्यार्थी घरून केव्हा निघाला, घरी केव्हा पोचतो आहे, ज्या गाड्या आपण लावलेल्या आहेत, ज्या बसेस आहेत, त्या ड्रायव्हरशी व्यवस्थितरित्या चौकशी करून सर्व विद्यार्थी पोचल्यानंतरच आमच्यामधून दररोज दोन शिक्षक या ठिकाणी हजर असतात आणि तो शेवटची बस या ठिकाणाहून रवाना होऊन ते प्रत्येक विद्यार्थी घरी पोहोचले की ड्रायव्हरचा कॉल येतो की सर सर्व विद्यार्थी पोहोचले, आणि मगच ते शिक्षक विद्यालयाचा कॅम्पस सोडून आपल्या घराकडे जात असतात. या सर्व बाबींनिशी मला आपणा लोकांना एकच विनंती करायची आहे की बरेच विद्यार्थी शाळेत येताना वारंवार आम्ही सूचना देत असतो की बाबांनो, येताना पोषण आहारसाठी एक ताटली घेऊन यायची, जेणेकरून जो डबा असतो त्या डब्यात घरून काहीतरी आणलेलं असतं ते कुठेतरी इतरत्र ठेवायचं आणि मग पुन्हा तो डबा रिकामा करून यायचा, याच्यात त्याची, त्याची धांदळ होत असते आणि ती धांदळ होऊ नये म्हणून ती जबाबदारी आपणच घ्यायची की त्याच्या दप्तरात एक ताटली आहे किंवा नाही. बाबा एक ताटली असू दे, कारण पोषण आहार काही आठवड्यातनं एक दिवस दिला जात नाही, तो दररोज दिला जातो. म्हणून दप्तरासारखी त्याला उभं राहण्याची गरज आहे असं समजून आपण घरून काही देत असाल हरकत नाही, परंतु एक ताटली मात्र त्याच्या डब्यात द्यायची. पण होतं काय नेमकं, आपण ताटली नाही देत त्याला, त्याने पाच रुपये दहा रुपये पेन पेन्सिलच्या नावाने मागितले की ते मात्र पटकन देऊन टाकतो आणि तो इथे आल्यानंतर जे फास्ट फूडचे पदार्थ असतात ते तो खात असतो, कारण ती तात्पुरती त्याची भूक भागत असते, परंतु तो एक वेगळाच पायंडा इतरही विद्यार्थ्यांमध्ये असतो आणि ते फास्ट फूड खाणं त्या विद्यार्थ्यासाठी कोणत्याच पद्धतीने व्यवस्थित नसतं. सर्वांगीण विकासासाठी तर मुळात अजिबातच नाही. जे घरचं आपलं अन्न असेल त्या अन्नाव्यतिरिक्त कोणत्याच प्रकारचा अन्न आहार खाऊ घालू नका. कारण मी मगाशी मागे पाहिलं, ऐकलं की जेवढं आपण फास्ट फूड खाणार आहोत तेवढे डॉक्टर लोकांचे बंगले वाढत जाणार आहे, मजल्यावर मजला त्यांचा वाढत जाणार आहे. आणि म्हणून ह्या गोष्टीकडे आपलं तर संपलं, परंतु आपल्या पाल्याचं हित म्हणून एक दिवस राग येईल, दोन दिवस राग येईल, महिनाभर राग येईल त्याला, परंतु त्याला ही एक सवय लागून जाणार आहे की घरचं अन्नच खाऊन जाणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच पद्धतीचा अन्नाहार देखील इथे घेतला जातो. त्याच्यात सर्व बाबी समाविष्ट केलेल्या असतात. बारीक बारीक गोष्टींची काळजी मुख्याध्यापक घेत असतात की त्याच्यात कढीपत्ता आहे का, कांदे आहेत का, टमाटे आहेत का, मिरच्या आहेत का, बटाटे आहेत का, या सगळ्या गोष्टींची जर काळजी घेतली जाते तर मग आपण का म्हणून तो पुड्याचा कधी भर भरलेला असेल कधी नसेल आणि तो अन्न आहार खाऊन तो पोरगा फक्त टाइमपास करत असतो. म्हणून ते पाच आणि दहा रुपये देण्याऐवजी आपण फक्त एक चांगली ताटली देऊन टाकायची त्याला. ताटली धुवायला पाणी आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. त्याचा दररोज घरी आल्यानंतर सुद्धा त्याचं दप्तर आपण तपासायचं आहे. आता इथे जेवढे पालक आहेत सर्व जाणकार आहेत, परंतु मुळात होतं काय, जे येतात ना त्यांनाच सूचना मिळत असतात आणि जे येत नाही किंवा ज्यांच्या विद्यार्थ्याकडे पाहण्याचा अभाव असतो अशा पालकांना मात्र या सूचना पोचत नाही आणि म्हणून ते जसेच्या तसे राहत असतात. आता दररोज दररोज सूचना देत असताना विद्यार्थी डिशेस तर आणतच असतात, परंतु जे आणत नाही त्यांच्यासाठी या सूचना पुन्हा पुन्हा द्याव्या लागतात. आणि म्हणून तुमच्याही संपर्कात जे पालक आज या ठिकाणी उपस्थित नसतील त्यांना देखील तुम्हा तुम्ही सूचित करायचं आहे की बाबांनो, आपल्या पाल्याची तुम्ही बरोबरीने चौकशी तर करत असाल दोघं तिघं की आज काय झालं, पोरगा शाळेत गेला होता, हे झालं होतं, ते झालं होतं, त्या संदर्भात तू ताटली दिली होती का, पैसे बंद केले का. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ऑनलाईन शिक्षणाच्या नावाने बरेच मुलं तुमच्याकडून मोबाईल घेत असतात. घरी गेल्यानंतर मला हे पाहायचंय, ते पाहायचंय, मला हे सांगितलेलं आहे, नक्कीच दिला पाहिजे, परंतु तो मोबाईल दिल्यानंतर तो करतो काय याकडे सुद्धा मात्र बारकाईने एक डोळा तुमच्या कामाकडे ठेवा आणि दुसरा डोळा त्याच्या मोबाईलकडे ठेवा.
कारण भरकटण्याची स्थिती त्या मुलाची जर होत असेल तर निश्चितपणे त्याला टोकण्याचं टोकतच राहा, नाहीतर मग मुलगा काही म्हणेल, त्याला राग येईल, तो जेवणार नाही, काहीच फरक पडत नाही, एक दिवस उपाशी राहिला राग आला तरी चालेल. मुलं तुम्हालाही आहेत, मुलं मलाही आहेत, परंतु त्याचा मार्ग बदलणार नाही याची मात्र कटाक्षाने दक्षता आपण घेतली पाहिजे. शालेय शिस्तीच्या बाबतीत या ठिकाणावर कोणतीच कसूर केली जात नाही. वेळोवेळी प्रत्येकाला सपोज एखाद्या विद्यार्थ्याला काही गोष्टींची वाटत असेल की मी सांगू की नको सांगू शिक्षकांजवळ, परंतु ते त्यांना असं काही आम्ही प्रवृत्त केलेलं आहे की बाबा रे सगळ्यांसमोर नको, परंतु कानात येऊन तरी सांग तुझी अडचण काय आहे, आणि मग त्याच्यावर आम्ही मार्ग हा काढत असतो. आणि अशा या अनुषंगाने मी आपणा सर्वांना एकच विनंती करतो की आपण देखील आम्हा लोकांना या शिक्षण प्रणालीमध्ये साथ द्याल एवढीच अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.